आपल्याकडे आर डी दादा निकम आलेले आहे. आर डी सरांविषयी सांगायचं झाल्यास गेल्या पंधरा वर्षापासून, तीस वर्षापासून चळवळीत काम करत आहे. ते स्वतः सेवानिवृत्त आहेत, मुख्याध्यापक असून त्यांनी जुनी पेन्शन, त्यांना पेन्शन लागू असून सुद्धा पेन्शनसाठी त्यांनी कार्य केलेलं तुम्ही त्या पुस्तिकामध्ये बघितलं असेल. सोशल मीडियावर भडगाव ग्रुपवर बरेच जण आहेत, आपल्या पेन्शन ग्रुपवर मी नेहमी टाकत असतो. पाच ते दिल्लीपर्यंत सायकलीवर गेले, पदयात्रा केली, प्रत्येक आंदोलन राहता. मागे नाशिक येथे आमरण उपोषण केलं आठ दिवस. या वयात त्यांनी आमरण उपोषण केलं ते आपल्यासाठी. तर मित्रांनो, त्यांनी हा ध्येय घेऊन त्यांनी एक घेतलेलं आहे की नाशिक जी भविष्यात नाशिकची विधान परिषदची निवडणूक आहे, शिक्षकच आमदार झाला पाहिजे. का आपण राजकारणाला तिथं आमदार करायचं? जर शिक्षक मतदारसंघ आहे तर शिक्षक आपला माणूसच तिथं पोचला गेला पाहिजे. त्या हिशोबाने ते आपल्याकडे इथं हितगुज सांगण्यासाठी आलेले आहे. मित्रांनो, मी इथं एकच नम्र विनंती करेन की जो माणूस आपल्यासाठी घरदार सोडून मित्रांनो दिल्लीपर्यंत पायी सायकलवर जाणे सोपी गोष्ट नाही. मी स्वतः वीस जिल्हे फिरलेलो आहे, मी तुमच्यासाठीच लढतोय, तेही आपल्यासाठीच लढताय. तर आपल्यातला माणूस आमदार झाला तर आपले प्रश्न हे विधानसभेत मांडू शकतो. तरी मी इथे जास्त न वेळ घेता आर डी दादांनी आपल्याला पुढील मार्गदर्शन करावे. आणि आज आर डी दादा आपल्या शाळेत आले, आपल्या भडगाव नगरीत आले, मी त्यांचं भडगाव नगरीच्या वतीनेही इथं स्वागत करतो आणि माझे मनोगत संपवतो. एकच मिशन.
जुनी पेन्शन.